जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आपल्या सिडको गोपाळचावडी येथे भव्य शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतका मोठा कार्यक्रम सिडको गोपाळचावडी येथे होत असल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता, इथे शिव महापुराण कथेचं आयोजन आहे. दोन तीन लाख चेअर जे आहे मित्रांनो, इथं बसण्यासाठी आणून ठेवल्या गेल्या आहेत. हजारो लाईट, हजारो फॅन आणि हजारो कूलर देखील आणले गेले आहेत या कार्यक्रमासाठी, कारण इथे गरमी होऊ नये म्हणून. तर मित्रांनो, हा कार्यक्रम इतिहासामध्ये नोंद होईल असा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी येथे होत आहे. तर नांदेड जिल्ह्यामधला हा कार्यक्रम असून जर तुम्ही माझा ब्लॉग व्हिडिओ नांदेडमधून पाहत असाल तर मित्रांनो, लाखोच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित व्हा. इतिहासात नोंद होईल असा कार्यक्रम आपल्या सिडको गोपाळचावडी येथे होत आहे. तर या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार व्हा मित्रांनो आणि तुम्ही भरभरून सर्वजण येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. चला मग तुम्हाला मी स्टेजकडे घेऊन जातो. एवढा मोठा स्टेज इथं मारला गेला आहे ना मित्रांनो, इथं मधामध्ये अंधार किर वाटत आहे, लाईट लावूनसुद्धा अंधार वाटत आहे, कारण खूपच भव्य दिव्य हा कार्यक्रम आणि मोठाच्या मोठा सेट जे आहे मारला गेला आहे. तर इथे सात दिवस तुम्हाला जेवणा खाण्याची, राहण्यापिण्याची सर्व काही सुविधा ब ठेवलेली आहे, केलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त प्रकारे सेट मारला गेलेला आहे आणि खुर्च्या देखील लाईनशीर लावल्या गेल्या आहेत मित्रांनो. तर या इतिहासामध्ये कार्यक्रमाची नोंद होईल, परंतु तुम्ही पण या कार्यक्रमाला आवर्जून या आणि साथ द्या तुमची पण. खूपच भारी कार्यक्रम आहे. तर चला मग आपण आता बाहेर जाऊया. तर किती मस्त प्रकारे हा सेट मारला गेला आहे. तुमच्यासाठी खास करून मी व्हिडिओ शूट करून रोजच्या रोज टाकत आहे. तर इथं यज्ञशाळा देखील बांधल्या गेलेली आहे मित्रांनो आणि इथे केदारनाथ मंदिर देखील बांधल्या गेलेलं आहे. तुम्हाला तिथे येऊन फोटोशूट करण्याकरिता मिळेल. तर आशा करतो मित्रांनो, तुम्ही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहसाल आणि तुमचं योगदान देसाल. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच राहू द्या आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला मग जाऊया आपण दुसरीकडे आता.